क्षुल्लक वादावरून मारहाण, जीवे मारण्याची धमकी, रिसोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रिसोड तालुक्यातील वाकद गावात 30 मार्च रोजी संध्याकाळी 6:45 वाजता क्षुल्लक वादावरून शिवीगाळ, मारहाण व जीवे मारण्याच्या धमकीची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वाकद येथील हमीदा बी सय्यद कासम, 38 वर्ष, यांनी 31 मार्च रोजी रिसोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांनी सांगितले की त्यांचा मुलगा सय्यद सोहिल, 20 वर्ष, आणि बहीण किराणा दुकानात सामान आणण्यासाठी गेले होते. त्याचवेळी गावातील सय्यद तालेब सय्यद ताहेर याने त्यांच्या मुलाच्या मोटरसायकलला धक्का मारून खाली पाडले. यावर आक्षेप घेतल्यानंतर आरोपीने त्याचा पाठलाग केला आणि सय्यद आयन सय्यद तालेब व सय्यद रियान यांना सोबत घेऊन त्यांचे पती सय्यद कासम यांच्यासोबत शिवीगाळ आणि मारहाण केली. हमीदा बी यांनी भांडण थांबवण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्यांच्यासोबतही मारहाण केली, ज्यामुळे त्यांच्या पतीच्या हाताला गंभीर जखम झाली व रक्तस्राव सुरू झाला. तसेच आरोपींनी त्यांना जीवे मारण्याची धमकीही दिली. हमीदा बी यांच्या तक्रारीवरून सय्यद तालेब सय्यद ताहेर, सय्यद आयन सय्यद ताहेर आणि सय्यद रियान सय्यद ताहेर, सर्व राहणार वाकद, यांच्या विरोधात गुन्हा क्रमांक 264/25 अंतर्गत IPC कलम 118(1), 115(2), 352, 351(2), 3, 5 तसेच जुनी कलमे 324, 323, 504, 506, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत तहकीक आणि रिसोड पोलीस करत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.